जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती फेज टू संदर्भात जाहिरात जी आहे तर त्या जाहिरात सध्या बघा या ठिकाणी अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आतापर्यंत जवळपास या ठिकाणी अकराशे ह्या ठिकाणी बघा जे काही सतरा एवढ्या ज्या संस्था आहेत तर त्या संस्थांचं रोस्टर जे आहे तर ते फेज टूसाठी सध्या बघा पवित्र प्रणालीवर नोंद केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता ही जी संख्या आहे तर ही संख्या मे बी वाढू शकते, कारण आपल्याला माहिती आहे की सध्या जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात आणि पवित्र पोर्टलवर जे काही नोंदणी प्रक्रिया असेल तर ती संपूर्ण वीस तारखेपर्यंत सध्या बघा मुदत देण्यात आली होती, म्हणजे आताचे वीस फेब्रुवारी. तर ही जी मुदत आहे तर ही मुदत बघा नक्की ह्या ठिकाणी वाढू शकते, कारण अजून देखील बऱ्याचशा ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्थांचं जे रोस्टर आहे तर ते रोस्टर सध्या बघा अपडेट झालेलं नाही आणि त्यांना जे काही चान्स आहे तर तो चान्स मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जवळपास पुढील पंधरा दिवसासाठी देखील या ठिकाणी बघा जी काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ या ठिकाणी मिळू शकते. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की ह्या जो काही चार्ट दिलेला आहे तर ह्या चार्टमध्ये आतापर्यंत म्हणजे जी काही कालच्या दिवसापर्यंत अठरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत सध्या ज्या काही संस्था आहे तर त्या संस्थांचं रोस्टर अपडेट म्हणजे ह्या ठिकाणी एक हजार एकशे सतरा ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्थांचं अपडेट झालेलं आहे. म्हणजे मागे जर आपण फेज वन जर विचार केला तर त्याच्यामध्ये एक हजार एकशे सोळा संस्थांची जी काही नोंदणी होती तर ती नोंदणी सध्या बघा जो फेज वन होता तर त्याच्यामध्ये झाली होती आणि फेज टूमध्ये ह्या ठिकाणी जे काही एक हजार एकशे सतरा संस्था आहे तर त्यांची त्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे काही वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी म्हणजे ह्याच्यामध्ये बघा विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या सध्या वेकन्सी असणार आहे. तर आता ह्या एवढ्या ज्या संस्था आहे तर ह्या संस्था फक्त आपल्याला ज्या अनुदानित संस्था आहे तर त्यांची आकडेवारी आहे. आता ह्याच्यामध्ये जर मुदतवाढ दिलारी तर ह्याच्यामध्ये मे बी ती जी काही संख्या असेल तर ती वाढू शकते आणि जी सध्या पदं आहे तर त्या पदांमध्ये पुन्हा सध्या बघा हजार पंधराशे पदांची इथं भर पडू शकते. साधारण जी काही ह्या संस्थांची जर वॅकन्सी बघितली आपण तर किमान चार ते पाच हजारपर्यंत सध्या बघा इथं मे बी येऊ शकते. तर ही फक्त ह्या ठिकाणी जी काही संस्था आहे तर त्यांची वॅकन्सी असणार आहे आणि जर पूर्ण ओव्हरऑल सर्व वॅकन्सी जर बघितली तर जवळपास आठ ते दहा हजारपर्यंत जी काही वेकन्सी असेल तर ही संपूर्ण फेज टूसाठी आपल्याला कदाचित पाहायला ह्या ठिकाणी बघा मिळू शकते. त्या अनुषंगाने मुदतवाढ जी आहे तर ते मिळणे देखील बघा गरजेचं आहे. त्या अनुषंगाने पुढील कार्यवाही बघा लवकरात लवकर या ठिकाणी होऊ शकते. तसंच देखील बघा हे जे काही अकराशे जवळपास जी संस्था आहे एक हजार एकशे सतरा संस्थांच्या ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती पवित्र प्रणालीवर बघा अपलोड झाली आहे आणि ज्या प्रसिद्धी असेल तर त्या प्रसिद्धी देखील बघा वेगवेगळे जे वृत्तपत्र आहे तर त्याच्यामध्ये प्रसिद्ध होताना आपल्याला दिसून येतात. आतापर्यंत आपण दहा ते पंधरा ज्या काही सध्या बघा जाहिरात असेल तर त्या जाहिरात बघितल्या आहे, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की सध्या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या विषयाची पदं, कोणकोणत्या कॅटेगरीची पदं आणि कितवी ते कितवीची पदं सध्या बघा आपल्याला सर्वात जास्त पाहायला मिळत आहे, त्या अनुषंगाने माहिती मिळत आहे. तर आजच्या दिवसाला महत्त्वाच्या ज्या काही दोन संस्था आहेत तर त्यांची जाहिरात सध्या आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की ज्या जाहिरात आहे तर त्याच्यामध्ये कोणकोणती पदं सध्या बघा येतात. मागे देखील आपण व्हिडिओमध्ये बघा माहिती दिलेली आहे ज्या जाहिरात सध्या अपलोड झालेली आहे आणि प्रकाशित प्रसिद्ध झालेली आहे, तर त्या संदर्भात मागे व्हिडिओ आहे तो देखील बघू शकता. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पहिली जी जाहिरात आहे तर ती सध्या दाखवतो तुम्हाला. तर इथं तुम्ही बघू शकतात पवित्र पोर्टल जी काही प्रणाली आहे त्याच्यामध्ये जाहिरात जी आहे तर या ठिकाणी बघा टप्पा दोनसाठी ही जाहिरात देण्यात आलेली आहे. तर आता ह्या जाहिरातमध्ये संस्थेचं जर नाव बघितलं तुम्ही तर ही कुठली जाहिरात आहे तर मुंबई बघा मुंबईची जाहिरात आहे. अस्वली या ठिकाणची संत शिक्षण संस्थेची जाहिरात इथं अपलोड करण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं मराठी माध्यम संदर्भात पदं आहे. ह्याच्यामध्ये सहावी ते आठवीची पदं, प्रकार जो असणार आहे अनुदानित प्रकार आहे. ह्याच्यामध्ये विषय जे आहे तर ते विज्ञान आणि इंग्रजी संदर्भात पद आहे. आता हे जे विज्ञान पद आहे तर हे सहा ते आठसाठी आहे. ह्याच्यामध्ये आरक्षित जे काही पद असेल तर ते एस सी किंवा ई डब्ल्यू एससाठी हे पद आरक्षित ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर नववी आणि दहावीसाठी जे काही पद आहे तर ते इंग्रजी विषयाचं पद आहे आणि ह्या संदर्भात एस सी किंवा ई डब्ल्यू एस संदर्भात आरक्षित हे पद असणार आहे. म्हणजे इथं जो दोन पदांची जाहिरात सध्या बघा इथं अपलोड झालेली आहे. तर ही जाहिरात मुंबई संदर्भात होती संत शिक्षण संस्थेची. त्यानंतर दुसरी जी जाहिरात आहे तर ती दुसरी जाहिरात इथं तुम्हाला दिसल्या दिसत आहे. ही जी आहे तर ही संस्था जी आहे बघा जगदंबा शिक्षण संस्था उरुल, तालुका पाटण, जिल्हा साताऱ्याची ही संस्था आहे. तर ह्या संस्थेमध्ये देखील माध्यमिक विभागासंदर्भात सहावी ते आठवीसाठी अनुदानाचा प्रकार बघा शंभर टक्के अनुदानित आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी असणार आहे. ह्याच्यामध्ये सहा ते आठसाठी समाजशास्त्र ह्या विषयासंदर्भात इथं अनुसूचित जमातीची एक वेकेन्सी सध्या इथं अपलोड झालेली आहे. म्हणजे जे काही समाजशास्त्र संदर्भात माहिती ह्या ठिकाणी बघा कमेंट देखील येत होत्या, जागा येणार आहे किंवा नाही, तर अशा पद्धतीने एक एक दोन दोन वेकेन्सी समाजशास्त्र विषयासंदर्भात देखील असणार आहे. त्यानंतर नववी ते दहावीसाठी जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी मराठी विषयासंदर्भात असणार आहे. ह्याच्यामध्ये इतर मागास प्रवर्गाची वेकेन्सी आहे एक वेकेन्सी. तर अशा इथे दोन वेकेन्सी सध्या बघा अपलोड झालेल्या आहेत. तर हे सातारा जिल्हा संदर्भात इथं वेकेन्सी सध्या बघा इथं अपलोड झालेली आहे. तर अशा वेगवेगळ्या सध्या बघा जिल्हा परिषद किंवा वेगवेगळ्या जिल्ह्याच्या त्या ठिकाणी ज्या काही संस्था इथं यादीमध्ये ज्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे तर त्या पद्धतीने ज्या संस्था आहे तर त्या संस्था सध्या बघा जाहिरात जी आहे तर त्या वृत्तपत्रामध्ये देखील प्रकाशित करत आहे. तर सध्या ह्या ज्या दोन जाहिराती आहे तर ह्या दोन जाहिराती सध्या आलेल्या आहेत. त्यानंतर एक महत्त्वाची या ठिकाणी तिसरी जी जाहिरात आहे तर ती तिसरी जाहिरात देखील तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला बघा थोडंसं या ठिकाणी क्लिअर दिसत नसेल झूम केल्यामुळे, तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती सांगतो. तर ही जाहिरात कशाची आहे तर अमर सेवा मंडळ नागपूरची आहे. म्हणजे जी काही जिल्हा नागपूर संदर्भात ही जाहिरात या ठिकाणी बघा प्रसिद्ध झाली आहे. तर त्या अनुषंगाने अमर सेवा मंडळ ह्यांच्या वतीने ह्या ठिकाणी पहिलीपासून तर जवळपास हायर सेकंडरीपर्यंत ज्या काही पदं आहे तर त्या पदांसंदर्भात एक प्रकारे ह्या ठिकाणी मे बी जाहिरात आहे आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त जी पदं आहे तर ती पदं म्हणजे हायर सेकंडरीचे इथं पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नववी, दहावी, अकरावी, बारावीमध्ये बघा इथं चान्स हा असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं रिक्त पदं आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता आता हे पद आहे हायर सेकंडरी संदर्भात आहे.
बरोबर. आणि हे प्रकार जो आहे तर पूर्णतः अनुदानित आहे शंभर टक्के. तर इथं गणितची वॅकन्सी असणार आहे, शिकवण्याचे माध्यम इंग्रजी असणार आहे, त्याच्यासाठी एक वॅकन्सी आहे. त्यानंतर हायर सेकंडरी अकरावी बारावीसाठी परत लँग्वेज विषय आहे, इंग्रजी विषय, त्याचं पद देखील एक पद आहे. त्यानंतर पुढचं बघा अकरावी बारावीसाठी जे काही पद आहे तर ते पद म्हणजे केमिस्ट्री विषयाचं आहे, त्याच्यामध्ये देखील एक पद इथं देण्यात आलं आहे. पुढचं पद जर बघितलं अकरावी बारावी संदर्भात तर मराठी विषयाचं पद आहे, हे देखील एक पद इथं देण्यात आलं आहे आणि शंभर टक्के अनुदानित हे पद असणार आहे. पुढचं पद जर बघितलं आपण तर ह्या ठिकाणी बघा जे काही पद आहे तर ते सेकंडरी टीचर संदर्भात आहे आणि त्याच्यामध्ये हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन संदर्भात पद आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा एक पद आहे जे काही फिजिकल एज्युकेशन संदर्भात तुम्ही ह्या ठिकाणी बघा बरेच उमेदवार विचारणा करत होते फिजिकल एज्युकेशनची जी काही पदं असेल तर ती येणार का, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ती पदं देखील इथं आलेली आहे. म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये जी पदं असेल तर त्या पदांमध्ये फिजिकल एज्युकेशन आणि हेल्थ संदर्भात देखील इथं विषय आलेला आहे. तर त्या अनुषंगाने ज्यांचं फिजिकल एज्युकेशनमध्ये क्वालिफिकेशन असेल तर त्यांना नक्कीच या ठिकाणी बघा फायदा होणार आहे. तर त्यासाठी देखील इथं पद आलेलं आहे. पुढचं पद जर बघितलं आपण हायर सेकंडरी संदर्भात तर हे शंभर टक्के अनुदानावर आहे आणि जे काही बुक किपिंग संदर्भात जे पद आहे तर ते पद आहे एक पद इथं आलेलं आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे या ठिकाणी बघा हायर सेकंडरी संदर्भात तर त्याच्यामध्ये टेक्स्टाईल संदर्भात जो विषय आहे तर त्या अनुषंगाने इथं एक पद आलेलं आहे. टेक्स्टाईल संदर्भात ज्यांचं एज्युकेशन असेल, त्यांचं स्पेशलायझेशन असेल तर त्या संदर्भात देखील इथं पदं आलेली आहे. तर हे जे दोन विषय बघा इथं आपल्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात, जे अशा विषयाचे जे स्पेशलायझेशन फार कमी उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. त्या पद्धतीने पुढचं जर पद बघितलं आपण हायर सेकंडरी संदर्भात तर ह्याच्यामध्ये वीस टक्के अनुदानावर जी पदं आहे तर ती पद म्हणजे केमिस्ट्रीचं पद आहे, या ठिकाणी एक वेकेन्सी आहे. त्यानंतर पुढे वीस टक्के अनुदानावर सध्या अकरावी बारावीमध्ये परत इंग्रजी विषयासंदर्भात पद आहे, एक पद आहे. त्यानंतर पुढचं जर पद बघितलं तर ह्या ठिकाणी वी चाळीस टक्के अनुदानावर बायोलॉजीचं पद आहे, अकरावी बारावीसाठी एक पद. अशी जवळपास दहा पदांची या ठिकाणी जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी अपलोड झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आरक्षण देखील सध्या इथं देण्यात आले. तर आरक्षणानुसार जी पदं असेल तर इथं अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे. त्यानंतर पुढचं जर पद बघितलं भजबसाठी एक पद आहे. त्यानंतर पुढचं जर पद बघितलं इमाव संदर्भात एक पद आहे. त्यानंतर पुढचं आरक्षण जर बघितलं आपण तर इथं इमाव झालं. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा ई डब्ल्यू एस संदर्भात एक पद आहे. त्यानंतर ए सी बी संदर्भात एक पद आहे आणि ओपन संदर्भात दोन पदं आहे. अशी जी काही एकूण टोटल जी सध्या जवळपास दहा पदांची ही जाहिरात सध्या इथं आपल्याला पाहायला मिळते. तर ही जाहिरात अपलोड झालेली आहे. तर जे सध्या नागपूर संदर्भात ह्या ठिकाणी उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची जाहिरात सध्या इथं बघा अपलोड झालेली आहे. तर अशाच प्रत्येक ज्या काही जिल्ह्यामधून जे सध्या ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे तर त्या अनुषंगाने जर जाहिरात आहे तर त्या जाहिरात अपलोड व्हायचं काम सध्या सुरू आहे. ज्या पद्धतीने अप्रूव्हल झाल्या त्या पद्धतीने सध्या बघा वृत्तपत्रामध्ये देखील आपल्याला पाहायला इथं मिळत आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ज्या जाहिरात आहे तर जर जाहिरात सध्या बघा इथं जवळपास आपण आज तीन जाहिरात ज्या आहे तीन आस्थापनेच्या तर त्या सध्या इथं जाहिरात बघितली, मुंबई असेल किंवा नागपूर असेल, बरोबर, सातारा असेल, तर त्या अनुषंगाने इथं वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी सध्या आलेली आहे. तर अजूनही देखील सध्या बघा पुढे वेकेन्सी संदर्भात जी माहिती असेल जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी जी काही प्रक्रिया असेल फेज टू संदर्भात तर त्या अनुषंगाने जो काही एडिट टॅब असेल तर तो एडिट टॅब मे बी आपल्याला पुढील महिन्यामध्ये म्हणजे आता फेब्रुवारीमध्ये तर ह्या ठिकाणी शक्यता कमी आहे एडिट टॅबची, परंतु नेक्स्ट जो मंथ असेल म्हणजे ह्या ठिकाणी मार्च जो महिना असेल तर ह्याच्यामध्ये सध्या बघा एडिट टॅब जो असेल तर तो मे बी अवेलेबल होईल. आणि इथं आता फेब्रुवारीची जी काही मुदतवाढ असेल वीस तारखेपासून सध्या बघा इथं जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात जी मुदतवाढ असेल तर ती इथं मे बी संस्थांना मिळू शकते. त्या अनुषंगाने पुढचा महिना सध्या बघा आपल्याला जो एडिट टॅबसाठी विचारणा करत आहे तर त्यांच्यासाठी अवेलेबल होणार आहे. तर सध्या तरी ह्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट होत्या तर त्या अपडेटनुसार ज्या जाहिराती आहेत तर त्या जाहिराती तुम्हाला ह्या ठिकाणी बघा माहिती मिळाली आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे जे काही पदं असेल तर त्या पदानुसार सध्या विषय वगैरे असेल तर त्या अनुषंगाने इथं माहिती तुम्हाला मिळाली असेल. तर माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. आपला ह्या ठिकाणी बघा टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावानं, त्या त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकतात. लिंक संपूर्ण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.